आज विशेष चर्चा करा. कान्होली येथील बहुतांश ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलेला असून वारंवार कान्होली येथील सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत बॉडी यांनी वारंवार महाजीवन प्राधिकरणाला निवेदन दिल्यासुद्धा ही पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलेला नाही आहे. त्यानंतर आज कान्होली येथील नागरिकांनी मटका फोडो आंदोलन हे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून तर प्राधिकरण इथपर्यंत आयोजित केलेलं आहे. तरी आपण त्याची चर्चा करा. काय सांगाल ताई?
मी एकच सांगेन की आमच्या गावामध्ये, मी गावातील सरपंच आहे, गाव कान्होली आहे माझं. माझ्या गावातील प्रत्येक घरी असं 10-10 दिवसानंतर पाणी येतो. पाणी नसल्यामुळे आम्ही काय करावं? आमच्या पाणी नसल्यामुळे आमच्या गावातील बाई वारली. असे बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की पाणी नाही तर काय? पाणी आहे म्हणून आपलं जीवन आहे, पाणी नाही तर काहीच नाही. बस एवढं बोलून माझे
काय सांगाल दादा?
मी एवढंच म्हणेल की ज्याप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्धाला शांती प्रिय होती, त्याचप्रमाणे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांतीसुद्धा आम्हाला प्रिय आहे. तर आम्ही शासनाला एवढीच विनंती करेल की एक शोकांतिका आहे की 1927 साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्यासाठी महाडच्या तळावर सत्याग्रह करावा लागला. त्यानंतर 100 वर्षानंतर सुद्धा हाच प्रश्न जर उद्भवत असेल, ते आमच्या सर्वांसाठी, शासनासाठी आणि जनतेसाठी हा एक गंभीर प्रश्न आहे. आणि शासनाला आम्ही सर्वजण गावकरी मंडळी एवढीच विनंती करत आहोत की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, पाणी द्या, पाणी द्या.
या ठिकाणी कान्होली गावच्या वतीने आज 5 फेब्रुवारी रोजी मटकाफोड आंदोलन हे आंदोलन नसून तर होणाऱ्या 12 तारखेचं आमरण उपोषणाचा हा इशारा आहे. ही छोटीशी चळवळ आहे, इथे 100 लोक तुम्हाला दिसत आहेत, पण 12 तारखेला अख्खं गाव जेव्हा रस्त्यावर उतरेल त्यावेळेस आमचा मागणी एकच आहे की आम्हाला पाणी मिळावं. कारण शासनाला त्रास देणं, शासनाला वेठीस धरणं हा आमचा उद्देश नाही. आमचा उद्देश आहे की आम्हाला न्याय मिळावा. आमच्या गावात 1-1.5 महिन्यापूर्वी पाण्याच्या भटकंतीसाठी एका महिलेचा बळी गेला. त्या बळीच्या मागे जबाबदार कोण? कारण शासन यंत्रणा ही इंजिनियरचं पहाडांवर पाणी पोहोचवू शकते, 10-10 मजली बिल्डिंगवर पाणी पोहोचू शकते. मग कान्होली गावात का प्रत्येक घरी जल जीवन मिशन यशस्वी का नाही? नवीन टाकी बांधकाम झाली, मग आता प्रत्येक घरी पाणी पोहोचेल का? हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि ज्या क्षेत्रातून पाण्याचा आम्हाला पुरवठा होत आहे सोनगाव झोनवरून, तिथून कान्होली गाव 22 किलोमीटर आणि शेवटचं गाव, त्यामुळे येणारा पाणी पुरवठा हा अपुरा पडतो. आणि पाणी टंचाई 25 वर्षापासून आम्ही ती जबाबदारीने म्हणा किंवा मजबुरी म्हणा सांभाळूनच घेत आहोत. पण इथून आता नवीन टाकी झाली, त्या नवीन टाकीत जर अद्ययावत पाणी आलं नाही तर पुढे 25 वर्ष असंच होईल आणि आणखी किती बळी शासन घेईल. म्हणून आमचा हा संघर्ष शासन यंत्रणेच्या विरोधात नसून न्याय मागण्यासाठी आहे. येथील खासदार साहेब असतील, येथील आमदार साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, जिल्हा पातळीवर कलेक्टर साहेब असतील, या सर्वांपर्यंत आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला न्याय मिळावा या अपेक्षेने आमचा आजचा मटकाफोड आंदोलनाचा इशारा आहे. पण आम्हाला आमरण उपोषण करण्याची वेळ येणार नाही, हे एक विश्वास घेऊन आम्ही आमच्या चळवळीला सुरुवात करतो आहे. भारत माता की.
तसेच
मी कान्होली गावाच्या उपसरपंच समाधान वानखडे. आमच्या गावामध्ये कमसे कम 10 महिन्यापासून, 10 वर्षापासून पाणी टंचाई आहे. तर आम्ही निवेदन प्राधिकरण ऑफिसला आम्ही बरेचदा निवेदन दिलेलं आहे. आमच्या वसे आहे. आम्ही तिथं गेल्यानंतर ते आम्हाला सांगतात की तुमची पाणी व्यवस्था आम्ही दूर करणार पाणी टंचाई, परंतु त्यांनी आमचं काही आजपर्यंत निवारण केलेलं नाही. तरी आम्ही रस्त्यावर आता हे कारण एकच आहे की रस्त्यावर उतरायचं, त्यांना आम्ही प्राधिकरण आम्हाला आजपर्यंत कधीच असं निवारण केलं नाही, आमचं न्याय न्याय दिला नाही आम्हाला, म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आमची पूर्ण गावकरी मंडळी रस्त्यावर उतरले. याच्या समोर आम्ही 12 तारखेला उपोषण करणार हा इशारा दिला आहे प्राधिकरणाला. एवढं बोलून.
काय सांगाल सर?
नमस्कार. या देशामध्ये पाण्यासाठी 3 वेळा क्रांत्या झाल्या. सर्वप्रथम 2500 वर्षापूर्वी रोहिणी नदीपायी त्या पाण्याचा वाद झाला. अतिशय संघर्ष करून ते पाणी मिळालं. त्यानंतर महात्मा फुलेच्या काळामध्ये स्वतःचा हौद खुला करावा लागला, तेव्हा कुठं आम्हाला पाणी प्यायला भेटलं. आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दगडाने ठेचलं. चवदार तळ्यावर रक्त बंबार झाले बाबासाहेब आंबेडकर, तेव्हा कुठं पाणी भेटलं. आणि या स्वतंत्र भारतामध्ये जर अशी परिस्थिती असेल, आज कान्होलीमध्ये पाणी टंचाई जवळजवळ 15 वर्षापासून आहे. आज आमच्या शेजारीच, माझ्या शेजारच्या बाजूच्या एका बाईचा मृत्यू झाला पाणी भरता भरता, कारण घरी पाणी मिळत नाही. म्हणून ही लागलेली 10 वर्षापासूनची तहान आज एकाएकी आम्ही मटका फोड आंदोलनाने या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि येणाऱ्या काही दिवसातच जर शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलं तर या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि सर्व कान्होलीवासियातील सर्व नागरिक आणि सर्व आमच्या आप्तेष्ट मित्रमंडळी या ठिकाणी भरगच्च दर्यापूरमध्ये एक चांगल्या प्रकारे उपोषण आम्ही या ठिकाणी करू, हीच आमची कळकळी आणि विनंती आहे. हीच आपणास मी या ठिकाणी या जनसमुदायानुसार आवाहन करतोय आणि याच ठिकाणी थांबतोय. नमस्कार.